आणि आझाद मैदानावर सध्या पाऊस वाढतोय, परंतु या पावसातही मराठा आंदोलकांकडून घोषणाबाजी सुरूच आहे. manoj jarange यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि पावसामध्ये मराठा कार्यकर्ते भिजत हलगीवर सुद्धा थिरकतायत. आझाद मैदानातून ही काही दृश्य समोर येत आहेत. manoj jarange यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि आझाद मैदानावर या पावसाची तीव्रता सध्या वाढतेय, परंतु तरीही मराठा कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झालेला दिसत नाहीये. या पावसातही त्यांच्याकडून घोषणाबाजी केली जाते. तर manoj jarange Patil हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह मराठा बांधवांसह मुंबईत धडकलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा, आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे, तरी देखील मराठा कार्यकर्त्यांमधला हा उत्साह, हा जल्लोष कमी झालेला दिसत नाहीये आणि आज भर पावसातही मराठा कार्यकर्त्यांकडून, आंदोलकांकडून घोषणाबाजी केली जाते. आझाद मैदानावर पाऊस वाढतोय तरी देखील आंदोलकांकडून घोषणाबाजी होतीये आणि हे आंदोलक हलगीच्या तालावर थिरकतायत. त्यामुळे मराठा आंदोलनकर्त्यांकडून आरक्षणासाठीची मागणी आता वारंवार तीव्र होत जाते आणि आज आझाद मैदानावर पाऊस असताना देखील हे आंदोलक घोषणाबाजी करताना बघायला मिळत आहेत. तर मिळेल तिथे जागा जागा मिळेल तिथे ते त्यांनी मराठा आंदोलकांनी दोन दिवस आसरा घेतलेला आहे. त्याचबरोबर खाण्यापिण्याची गैरसोय होते असा देखील आरोप मराठा आंदोलनकर्त्यांकडून होतोय, तरी देखील मराठा आंदोलनकर्त्यांचा उत्साह कमी झालेला नाहीये. आझाद मैदानावर पाऊस वाढलेला आहे
चॅनल तुला बूम दिलाय, बूम तुझं लाव. बोल. येतोय येतोय. आला का विचार? पाऊस जाऊन दे ना रे, छत्री बाहेर. अरे मग पाऊस पडतो, बोल ना त्यांना.
आणि या दृश्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊ.